Sahyadri builders and developers साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि two B H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. मनोरमा खेडकर यांनी मुळशी तालुक्यातील धडवली गावात पिस्तूल घेऊन नागरिकांना धमकावलं होतं. त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांकडून मनोरमा खेडकर यांचा शोध घेतला जात होता. पुण्यात त्यांच्या निवासस्थानी पोहोचल्यानंतर पोलिसांनाही त्यांनी दमदाटी केली होती. शेवटी पौड पोलिसांनी मनोरमा खेडकर यांना ताब्यात घेतलंय. गेल्या आठवड्याभरापासून पौड पोलीस त्यांचा शोध घेत होते. महाड भागातून त्यांना ताब्यात घेतला असून पौड पोलीस ठाण्यात त्यांच्या विरुद्ध कलम तीनशे सात अन्वये गुन्हा दाखल आहे. काही दिवसांपूर्वीच मनोरमा खेडकर यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यामध्ये त्या एका शेतकऱ्याला बंदुकीचा धाक दाखवत असल्याचे दिसत होतं. या घटनेनंतर संबंधित शेतकऱ्यानं खेडकर दाम्पत्याविरोधात पोलिसात तक्रार दाखल केली. या प्रकरणी पुण्यातील पौड पोलिसांनी मनोरमा खेडकर आणि दिलीप खेडकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यापासून मनोरमा खेडकर बेपत्ता होत्या. या प्रकरणी पुणे पोलीस आयुक्तांनी मनोरमा यांना कारणे दाखवा नोटीस पाठवली होती. तुम्ही शस्त्राचा दुरुपयोग करून परवानाविषयक अटी आणि शर्तींचा भंग केलाय, त्यामुळे तुमचा शस्त्र परवाना का रद्द करण्यात येऊ नये याबाबतची कारणे दाखवा नोटीस बजावण्यात येत असून दहा दिवसात लेखी म्हणणं मांडावं. तुम्ही नोटीसला उत्तर न दिल्यास पुढील कार्यवाही करण्यात येईल, अशा आशयाची नोटीस पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी जारी केली होती. तसेच या घटनेनंतर पुणे पोलीस मनोरमा खेडकर यांचा शोध घेत होते. मनोरमा खेडकर महाडमधील एका हॉटेलमध्ये लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यानुसार काल पुण्यातील पौड पोलिसांनी मनोरमा खेडकर यांना रायगड जिल्ह्यातील महाड येथील एका हॉटेलमधून अटक केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.